डॉक्टर अनवर राजन, श्री Pramod Mujumdar आणि संस्कृतीत आणि समाजात आस्था राखणारे मोजकेच पण विचाराने प्रगल्भ असे उपस्थित मित्र, स्त्री पुरुष. 1942च्या मे महिन्यामध्ये मी सेवादलात जोडला गेलो अशा वाक्याने ज्या पुस्तकाची सुरुवात होती त्या पुस्तकाच्या लेखकाला बघताना आणि त्यांच्या शेजारी स्थानापन्न होताना मला अंगावर रोमांच उभे राहण्याचा अनुभव. 42 ह्या वर्षाचा उल्लेख झाला तरी सुद्धा स्फूर्तिरस हृदयात वळाली आणि त्या 42च्या वर्षामध्ये एक विशिष्ट प्रकारची विचारधारा, विचार प्रणाली स्वीकारून संपूर्ण आयुष्य गेल्या 80, 70, 75 वर्षामध्ये संपूर्ण आयुष्य एका ध्येयाने झपाटून जाऊन काढणं ही तपश्चर्या जगातल्या कुठल्याही धर्मात सांगितलेल्या किंवा वर्णन केलेल्या तपश्चर्येच्या कितीतरी पुढची आहे. 12 वर्ष असतील, फार खडतर तपश्चर्या 18 वर्ष असू शकते. इतकी दशकं अशी तपश्चर्या आणि अशा स्थितीमध्ये की देशाचे धर्माच्या प्रश्नावरून दोन भाग झाले, तीन भाग झाले. बांगलादेश 80 मध्ये अजून एक भाग होऊ शकला असता, इतक्या जवळ गेलो आपण. शीख धर्माला डोळ्यासमोर ठेवून. आणि गेली काही वर्ष हाच प्रश्न घेऊन पुन्हा एकदा छिन्न विच्छिन्न समाज करण्याचे प्रयत्न फार मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. अशा काळामध्ये एवढी प्रखर तपश्चर्या जर करायची कुणाला झाली तर ती सहजासहजी शक्य नाही, सामान्य गोष्ट नाही, अत्यंत असामान्य, अतिशय असामान्य गोष्ट आहे. आणि अशा प्रकारचं जीवन जगणारा एक ऋषितुल्य विद्वान आपल्या समाजात आहे, उत्पन्न झाला, याचाही अभिमान वाटण्यासारखा आहे. इस्लाम ज्ञात आणि अज्ञात हे पुस्तक वाचताना ज्याप्रमाणे 42 साली मी सेवा दलात रुजू झालो, हे वाक्य ऐकताना अंगावर रोमांच उभे राहतात. हे पुस्तक वाचत असताना यात समावेश असलेल्या एक प्रगाढ, मी विद्वत्ता शब्द वापरत नाही कारण तो फार कोरडा, शुष्क आहे, नीरस. विजडम, ज्ञान हे शब्द मी वापरत नाही. एक बुद्धितेज या पुस्तकात जे आहे ते असामान्य आहे. एखादं पुस्तक जन्मभर विसरू नये वाचल्यानंतर, किंवा ते वाचल्यानंतर आपल्या जन्माचा नवीन अर्थ, आयुष्याचा नवीन अर्थ समजू शकतो. अशा प्रकारची काही मोजकीच पुस्तक असतात, त्यात हे पुस्तक आहे असं मी मानतो. आणि याची काही कारणं मी सांगतो आणि नंतर मला जे बोलायचं ते थांबवतो. सुमारे 4,000 वर्षापूर्वी अवेस्ता ची निर्मिती झाली आणि झेंद अवेस्तामध्ये काय आहे किंवा काय नाही हे सांगणारी आपल्या देशाच्या 137 कोटी लोकसंख्येपैकी कदाचित कदाचित 2 किंवा 3 व्यक्ती असू शकते, आपल्याला माहिती नाही. त्या अवेस्तामधून निर्माण झालेली भाषा आपल्या देशाच्या अनेक भाषांची आई, जननी जरी बनली तरी सुद्धा त्या जननीची जननी कोण होती तिचा आपल्याला परिचय नाही. ही वस्तुस्थिती आहे. सुमारे 2300 वर्षापूर्वी 2300 किंवा 400 वर्षापूर्वी ग्रीक संस्कृतीमध्ये निर्माण झालेले अत्यंत महान ग्रंथ आपल्याकडे येऊन पोचले आणि आपल्यातले काही ग्रंथ ग्रीक संस्कृतीत पोचले, त्याचा एकमेकावर परिणामही झाला. प्लेटो आणि उपनिषदचा. पण प्लेटोनी नक्की काय सांगितलं, प्लेटोज रिपब्लिक काय आहे, याविषयी सांगणारे किंवा बोलणारे आपल्या फारच हाताच्या बोटावर मोजण्या इतके शिल्लक आहे. 2000 वर्षापूर्वी ख्रिश्चॅनिटीचा आरंभ झाला, त्याविषयी आपल्याला थोडीफार माहिती आहे, पण फार माहिती नाही. बरेच अपसमज, गैरसमज त्याविषयी आपण निर्माण करून ठेवलेले समाजात. इस्लाम जवळपास 1400 ते 1500 वर्ष आपल्या शेजारी, आपल्या भूमीमध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या स्मृतीमध्ये आणि संस्कृतीमध्ये, आपल्या सर्व प्रकारच्या संस्कृतीमध्ये प्रचंड भरून राहिला. आपल्या भाषांच्या मध्ये त्याच्या आधारे आलेले अनेक शब्द आपण रोज वापरात घेतोय. पण इस्लाम म्हणजे नक्की काय असं जर एखाद्या जवळच्या इवन प्रगतिशील विचाराच्या माणसाला विचारलं, अत्यंत सुशिक्षित व्यक्तीला विचारलं, तर ती व्यक्ती अडखळेल. अत्यंत आपली ही स्थिती बुद्ध धर्माविषयी. आंबेडकरांनी बुद्ध धर्म स्वीकारला, ही सगळ्या नवबुद्ध आहे ही माहिती. आपण बुद्धाचं नाव रोज रोज गुजरातीत अवारनवार घराच्या बाहेर घराच्या आत घेत राहतो, पण महायान नक्की काय आणि आंबेडकरांनी नवायान विचार कशासाठी आणला किंवा त्रिपिटिका आहेत काय, त्यात नक्की काय लिहिले याची माहिती आपल्याला नाही. जैन फिलॉसॉफी आपल्याला जराही माहिती नाही.
आणि इतकंच काय, तर हिंदू तत्वज्ञानाच्या, प्राचीन तत्वज्ञानाच्या महत्वाच्या ग्रंथांच्या खरोखर काय लिहिले याचे ज्ञान आपल्याला नाही. ही थोडीशी हार्श जजमेंट होईल, पण ही वस्तुस्थिती आहे. बऱ्याच वेळेला याचं दुःख वाटतं की ज्या एशियामध्ये इतकी सगळी फिलॉसॉफिकल परंपरेची श्रीमंती असताना, तिचा पाऊस आपल्यावर कोसळत असताना आपण या फिलॉसॉफीचे दरिद्री आणि कोरडे पाषाण राहायचं का पसंत करतो? इस्लाम एक डिव्हिनिटी विषयीची भूमिका, एक अमानवीय तत्व, डिव्हिनिटीला एक पवित्र तत्व इतपत आपल्याला माहिती आहे. पवित्र कुराण, कुराण शरीफ असा शब्द आपण वापरतो, पण इस्लाम समजण्यासाठी इमान पाहिजे हे आपण समजत नाही. आणि केवळ इमान, केवळ desire to understand, desire to accept पूर्ण नाही, पण त्याच्याही पलीकडे जाऊन त्या हृदय ओतण्यासाठी हुस्नची जरूरत असते. हे तिसरं तत्व आपल्याला जराही माहित नाही. इस्लामिक स्पिरिच्युअलिटी काय आहे असा जर आपल्याला कोणी प्रश्न विचारला महाराष्ट्रामध्ये, तर आपण काही वेळा सुफी, काही वेळा नोमॅडिक सिंगर्स अशा प्रकारे त्याची जुजबी उत्तर देतो. ज्ञात आणि अज्ञात इस्लाम या पुस्तकात अत्यंत सुबोध, पण बाळबोध नाही, सुबोध विचार अनेक दशकांचा परिपक्व झाल्यानंतर जी सुबोधता येते त्या सुबोध पद्धतीने यामागची या मागचे संदर्भ आर्थिक, त्यातली न्यायाची कल्पना, सामाजिक स्थित्यंतर होत असताना इस्लाममध्ये झालेले वेगवेगळे आलेले टप्पे, त्या विचारात आलेली रूपांतर, त्याविषयी असलेल्या चुकीच्या समजुती आणि त्या चुकीच्या समजुती नसायच्या असतील तर खरोखर शब्दांचा अर्थ काय आहे याचा इस्लामिक स्कॉलरशिपच्या आधाराने केलेला अभ्यास आहे. अनुराजांनी अगदी योग्य सांगितलं, पश्चिमेकडे झालेल्या इस्लाम स्टडीज मधून त्याच्या आधारे बनवलेला हा ग्रंथ नाही. इस्लाम परंपरेमधल्या, इस्लामिक परंपरेमधल्या स्कॉलरशिप आणि त्या स्कॉलरशिप इस्लामिक परंपरेमधली जी स्कॉलरशिप आहे ती अफाट आहे. 10व्या 11व्या शतकापासून ते 14व्या 15व्या शतकापर्यंत लिहिलेले अरेबिकमधले ग्रंथ हे आधुनिक जगाच्या पायासाठी कारणीभूत झालेले ग्रंथ आहेत. त्यात फिजिक्स, मॅथमॅटिक्स, ॲस्ट्रॉनॉमी, केमिस्ट्री, अनेक प्रकारच्या शास्त्रांच्या संबंधीची चर्चा करणारे ग्रंथ, विवेकाची चर्चा करणारे ग्रंथ, अशी ती एक स्कॉलरशिपची परंपरा आहे. त्यानंतर इस्लाममध्ये ज्याला हर्मेन्युटिक्स विश्लेषण शास्त्राची त्याची एक विशिष्ट परंपरा आहे आणि ती विश्लेषण शास्त्राची परंपरा आपल्याकडच्या न्याय किंवा वैशेषिकांच्या परंपरेपेक्षा वेगळी, पण किंबहुना त्यांच्या विश्लेषण परंपरेच्या इतकीच कॉम्प्लेक्स, इतकीच अर्थगर्भ परंपरा राहिलेली. ती परंपरा आत्मसात करून मुकादम सरांनी या ग्रंथाची निर्मिती मराठी वाचकांसाठी केली. आज मी इथं उभा राहून तुम्हाला हे सांगू इच्छितो की या पुस्तकाच्या मी 2 कॉपीज घेतल्या मागून, कारण मी उद्या जेव्हा कर्नाटकात पोहोचीन तेव्हा मराठीतून कानडीमध्ये अनुवाद करणाऱ्या माझ्या एका मित्रांना हे पुस्तक देऊन लवकरात लवकर, शक्य होईल तितक्या लवकर त्याचा कानडी अनुवाद मला करून घ्यायचा.
हे पुस्तक तुम्ही आज भाजपचं राज्य आहे आणि त्यात मुस्लिम समाजाला अतोनात वाईट परिस्थिती आहे, केवळ ह्याच कारणासाठी वाचू नका, कारण हे राज्य तर जाणारच आहे. आपल्या देशात अनेक अशी राज्य आलेली आहेत जुनी आणि गेलेली आहेत, पण हे पुस्तक अनेक दशक आपल्या समाजाला प्रकाश दाखवू शकतो असे पुस्तक. हे पुस्तक अंधश्रद्धेतून लिहिलेलं नाही आणि अंधश्रद्धेविरुद्धच नाही. हे पुस्तक विचारातून लिहिलेलं आहे आणि विचारांसाठीच पुस्तक आहे. आणि इस्लाममधला विचार अत्यंत सहानुभूतीने समजवून घेत घेत ज्या समाजात तो निर्माण झाला त्या समाजावरचा एक क्रिटिक, एक अत्यंत उत्कृष्ट विवेचन, कॉमेंट्री. हे पुस्तक अँथ्रोपॉलॉजी, सोशॉलॉजी आणि फिलॉसॉफी या तिन्ही विषयासाठी प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये प्रिस्क्राईब करावं इतक्या वजनाचे पुस्तक. मला आज फार अभिमान वाटतो की माझ्या आयुष्यामध्ये मी मुकादमांच्या शेजारच्या खुर्चीवर बसू शकतो. मला असे आनंद वाटतो की सेवादलाच्याच परिसरामध्ये कॅम्पसवर या पुस्तकाचं लोकार्पण होतं. आणि याहीपेक्षा मला आनंद वाटतो की मराठी भाषेमध्ये जिचा महिमा आपण नेहमी गात असतो आणि ती महान भाषा आहे, पण कालपर्यंत हे पुस्तक प्रिंट होईपर्यंत त्या भाषेत एक मोठी उणीव होती, ती आज भरून निघाली. आणि ज्या भाषेत असं पुस्तक आहे त्या भाषेचा सार्थ अभिमान मला वाटू शकतो असं मी आता हक्काने म्हणू शकतो. तर हे पुस्तक सर तुमची मराठी भाषेला देणगी आहे, सेवादलाला देणगी आहे, इस्लामला देणगी आहे आणि आजच्या आपल्या भारतात असलेल्या अंधारात निर्माण केलेली प्रकाश देणारी एक अत्यंत स्फुरण करत असलेली ठिणगी पण आहे. याबद्दल धन्यवाद. Thank you.